Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पाच वर्षानंतर आमचं कसं आहे? आमदार सुहास बाबर हे काय बोलले? विट्यात सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय तसेच दुर्लक्षित घटकांना जातीच्या दाखल्यांचं वाटप.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विटा येथील तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये मुख्यमंत्री शंभर दिवस विशेष कार्यालयीन कामकाज मोहिमेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय तसेच दुर्लक्षित घटकांना जातीच्या दाखल्यांचं वाटप आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे, नायब तहसीलदार अभिजित हजारे यांच्यासह मंडल अधिकारी, तलाठी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. आमदार सुहास बाबर व मान्यवरांच्या उपस्थितीत यावेळी या जातीच्या दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर यांनी प्रशासनाच्या वतीनं महसूल विभागानं राबवलेला हा उपक्रम स्तुत्य असून या दाखल्यामुळं अनेकांचे मोठे प्रश्न सुटणार आहेत असं सांगितलं. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना तुमचं कसं आहे, तुमचं फिक्स आहे, पण आमचं तसं नाही, आम्ही या पाच वर्षात कसं काम करतोय त्याच्यावर आमचं पुढचं अवलंबून असतं असं म्हटलं. त्यामुळे त्यांच्या या विधानाची चर्चा मतदारसंघात रंगली आहे. बघूयात यावेळी नेमकं काय म्हटलंय आमदार सुहास बाबर यांनी.
तुमचं कसं आहे, तुमचं फिक्स आहे साहेब, तुम्हाला अठरा वर्षापर्यंत कोण हलवू शकत नाही. आमचं तसं नाही, आम्ही ह्या पाच वर्षामध्ये कसं वागतो त्याच्यावर पुढचं ठरते आमचं, याला द्यायचं नाही द्यायचं.
महायुती सरकारच्या आदेशानं म्हणा किंवा सूचनेनं म्हणा, महसूल विभागाच्या वतीनं या शंभर दिवसाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये आपल्या महसूल विभागानं अतिशय स्तुत्य असा उपक्रम घेऊन आपल्या समाजातील सगळ्या जवळपास सत्त्याण्णव लोकांना जातीचे दाखले देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि या जातीचे दाखले मिळवण्यासाठी मिळवून देण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्यांनी काम केलं ते आपल्या विभागाचे प्रांताधिकारी आदरणीय बांगर साहेब, आपले तहसीलदार आदरणीय टोंपे साहेब, महसूलचे सर्वच अधिकारी, सर्व कर्मचारी, काही सेतूवाले ज्यांनी या कामासाठी मदत केली ते सगळे सहकारी, व्यासपीठावरती सगळे आमचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, पत्रकार बंधू आणि भगिनी. आता माजी नगरसेवक लक्ष्मण भाऊनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे. वास्तविक पाहता ह्या हे सरकार स्थापन झाल्यापासून आज जवळ पाच महिने साहेब पूर्ण होत आहेत आणि शंभर दिवसाच्या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमामध्ये मला असं वाटतंय की ह्या राज्यातल्या सर्वसामान्य माणसांना ह्या योजनेचा लाभ व्हावा किंवा त्या शंभर दिवसाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये सगळ्याच गोष्टी असतील. म्हणजे तुम्ही तुमचं दप्तर सुद्धा अगदी ताकदीने व्यवस्थित केलं आहे, स्वच्छता असेल, तुमच्या दप्तराचं अभिलेख वर्गीकरण असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी करताय. मला असं वाटतंय एक चांगला उपक्रम शासनाच्या वतीनं आपण या ठिकाणी आयोजित करतोय. शेवटी एक गोष्ट मला ह्या दहा वर्षाच्या राजकारणामध्ये शिकली ती गोष्ट अशी आहे की सकारात्मक मानसिकतेचे अधिकारी जर असतील तर निश्चितपणे खूप चांगलं काम त्या भागामध्ये घडू शकतं. कारण प्रशासक आणि राजकीय मंडळी ही रथाची दोन चाकं आहेत, एक जरी नकारात्मक असेल तरी संघर्ष होतो आणि कामं व्हायला थोडासा त्रास होतो. पण सुदैवानं आपण सगळे तरुण तर सगळे आहोतच आपण, पण मानसिकता सुद्धा सकारात्मक असल्यामुळे कदाचित आपल्याला हा त्रास फारसा नाही आहे आणि चांगल्या पद्धतीनं आपण ह्या मतदारसंघातल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून आपण प्रयत्न करतोय. एक कौतुकाची गोष्ट आहे साहेब, दुर्दैवानं ही अनेक मुलं मी यांच्यातले बघतो, ही सगळी लहानपणापासून मी या सगळ्यांना बघतो. त्यांची कितवी पिढी आता दुसरी तिसरी पिढी असलेली सुद्धा काही लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. पण व्यवसाय त्यांचा असा आहे, काम त्यांचं असं आहे की ते कधी आता आत्ताची पिढी शाळेत जात असेल, आता तुम्ही काय शाळेत गेलता नाही मला माहित नाही, नव्हता ना गेला एक महिना शाळेत गेला. त्यामुळं ह्या लोकांची अशी परिस्थिती आहे की एकतर हातावरचं पोट, रोज काम केल्याशिवाय आपल्याला उपजीविकेचं साधनच कुठलं नसल्यामुळं त्या लोकांनी शिक्षणाकडे तसं पाठच फिरवली होती. स्वतःचं काहीच नसल्यामुळं हे लोक स्थलांतरित पण काही अशा भागांच्या मध्ये येऊन ह्या लोकांनी आता वास्तव असं आहे की ही आज चांगल्या परिस्थितीत आले. आता हे जी वैभव सगळे विट्याचं दिसते बांधकाम बिनकाम सगळं बऱ्यापैकी ह्या माणसांच्या जीवावर सगळं उभं राहिलेलं आहे. पण त्यांना सुद्धा पूर्वी राहायला घर नव्हतं.
आज त्यांची परिस्थिती बरी आहे, ते सगळे त्यांच्या कष्टामुळे त्यांनी सगळ्यांनी उभा केले, पण त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी तुम्ही जो आज निर्णय घेतलाय, कारण आता त्यांची मुलं शाळेत जात आहेत, आता त्यांनी जे आयुष्य त्यांना भोगावं लागलं ते त्यांच्या मुलांना त्यांच्या वाट्याला येऊ नये म्हणून ते ताकदीने शिकवतायत, ते प्रयत्न करतायत, वाटेल ते कष्ट उपसतायत, मुलांना चांगल्या शाळेत पाठवतायत. पण हे सगळं करत असताना किती लोकांनी विचार केलाय मला माहित नाही, पण ह्या जातीच्या दाखल्याचा खूप मोठा फायदा तुम्हाला झाला नसेल पण या मुलांच्या भविष्यासाठी शंभर टक्के खूप मोठा फायदा त्यांना होणार आहे. म्हणून मी प्रत्येकाला दाखला देताना म्हटलंय की व्यवस्थित ठेवा आणि त्याचं लॅमिनेशन करून घ्या. त्याचं कारण असं आहे की याच्यावरती तुमच्या मुलांचं शिक्षण असेल, तुमचे फी असेल, ॲडमिशन्स असेल, आता काय वाटत नाही दहावीपर्यंत, पण दहावीनंतर तुम्हाला तुमच्या मुलांना ह्या दाखल्यावरती खूप मोठं चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं आणि त्यांच्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. एक चांगला उपक्रम आज महसूल विभागाने घेतला आहे, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचं मनापासून आभार मानेन. आणि म-, मला फक्त साहेब एकच विनंती आहे, म्हणजे आम्ही परवा दिवशी पी आय साहेबांनी आम्ही एक रस्त्याचं हे केलं, सेफ रोड म्हणून आम्ही डिक्लेअर केला. वीस दिवसामध्ये त्या रूटला एकही गुन्हा घडलेला नाही आहे, एकही अपघात घडलेला नाही. मी त्यांना म्हटलं की हे फक्त वीस दिवस करायला नको, आपण तो कंटिन्यू ठेवूया. मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे की आता हा शंभर दिवसाचाच प्रोग्राम आहे, पण मला असं वाटतं की शंभर दिवसाच्या पुढे जाऊन रोजचं प्रशासन जर आपलं असं झालं तर निश्चितपणे लोकांना खूप मोठा फायदा त्या ठिकाणी होईल आणि त्याचा चांगला परिणाम या समाजाच्या वरती होईल. आणि शेवटी असं असतं, तुम्ही केलेलं काम त्याचं श्रेय सुदैवानं मलाच मिळतं, तुम्ही नाही केलं तर श्रेय ते शिव्या मला देतात, तुम्हाला येत नाही. त्यामुळे आम-, आम-, तुमचं कसं आहे, तुमचं फिक्स आहे साहेब, तुम्हाला अठ्ठावन्न वर्षापर्यंत कोण हलवू शकत नाही. आमचं तसं नाही, आम्ही ह्या पाच वर्षामध्ये कसं वागतो त्याच्यावर पुढचं ठरतंय आमचं याला द्यायचं आहे नाही द्यायचं आहे. त्यामुळं तुम्ही जेवढं सकारात्मकतेने कराल तेवढं चांगला परिणाम निश्चितपणे माझ्यावरती सुद्धा होणार आहे. माझी तुम्हाला ह्या सगळ्या कामांसाठी अत्यंत ताकदीनं शासनाच्या वतीनं तुम्हाला जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची जबाबदारी मी लोकप्रतिनिधी या नात्यानं शंभर टक्के पूर्ण करेन. त्यात कुठेही आपण कमी पडणार नाही. काल एक नगरपालिकेमध्ये आपला चांगला दौरा झाला आहे, आज तुम्ही हा चांगला उपक्रम घेतलाय. आता तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब दोघांशी माझं बोलणं झालं की मंडल निहाय आपण जर असे कार्यक्रम आयोजित करू शकलो तर शासन पण आपल्याला त्या ठिकाणी, अ, सपोर्ट करणार आहे. तर आम्हीही तुमच्या बरोबर राहून त्या शासनाच्या मदतीशिवाय आपण प्लॅन करा. आपण, अ, फक्त ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी लग्न सोडून आणि मंगळवार गुरुवार सोडून आपण ते कार्यक्रम आयोजित करा आणि मंडल निहाय त्या गावातल्या लोकांना त्या सगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी तुम्ही असेल, आमची पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदच्या काही योजना असतील, त्या सगळ्या एका छताखाली आणून आपण त्या लोकांना न्याय देण्यासाठी सगळ्या डिपार्टमेंटचे, मग कृषी विभाग असेल, फॉरेस्ट असेल, एम एस सी बी असेल, या सगळ्यांना एकत्रित करून आपण ह्या सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याची भूमिका घेऊन इथून पुढच्या कालावधी काम करूया अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय चांगला उपक्रम घेतल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
ज्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतलाय त्यांचेही आभार मानेन की तुम्ही आज इथं आलाय, त्याचा गोष्ट नेहमी माझी लक्षात ठेवा. आम्ही भाषण करून निघून जाऊ, पण ते दाखले एकदम व्यवस्थित ठेवा. बाकीचे कागद ठेवतो तसं ठेवू नका कृष्णा, आता जमिनीचा पेपरसारखे कुठं देशील टाकून. हा, सगळे व्यवस्थित ठेवून आपले दाखले मुलांच्या भविष्यात उपयोगी पडणार आहेत. मी राज्य शासनाच्या वतीनं, या सर्वसामान्य सगळ्या लोकांच्या वतीनं मी तुमच्या दोघांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.